तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. तीनशे रुपये घ्या. तीनशे
गोलटी आहे का रे?
त्यांना विचारा ना. मी घेणार नाही दादा. ठीक आहे. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शंभर रुपये कॅरेट टोमॅटो. कोणती व्हेरायटी हो दादा? एकशे सहा. दोनशे तीस रुपये होतं. माल सुपर आहे हा. माल एक नंबर आहे. कुठला माल आहे माऊली? गाव आपलं? गाव कोणतं? दिंडोरीचे. दोनशे तीस रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोनशे तीस ना? सेठ काय भाव झाला आज? चारशे रुपये. आज लेट आले सांगा ना. अजित दादा पवार.
आज अजितदादा पवार यांची अशी घटना झाल्यामुळे आज थोडे भेंडी झालंच भावात गेली.
चला, आज दुःखाचा दिवस आहे, दुःखाचा दिवस आहे,
आज दुःखाचा दिवस आहे आज.
पण तरी आपलं काम तर करणंच आहे.
उद्याही सुट्टी राहील आम्हाला.
उद्या सुट्टी राहील ना. हां, चारशे रुपये कॅरेट भेंडी. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी सेट? हा नाही माहीत. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. माऊली कोणती व्हेरायटी?
जाऊन चला आता काय. हँटिंग्टन.
तुमची वेगळी व्हेरायटी ना?
हो, तीनशे पंच्याऐंशी.
काय भाव गेली तर? आज किती कॅरेट आणले होते?
सत्याहत्तर.
गावाचं नाव माऊली?
गिरणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद माऊली. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट हँटिंग्टन. आणि किती तोडा आहे?
हा, थोडा भरपूर आले.
तोडा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. टू झिरो झिरो, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे दोनशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू थ्री सेवन, दोनशे सदोतीस रुपये कॅरेट वांगे, दोनशे सदोतीस रुपये कॅरेट. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री सेवन फाईव्ह, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. नमस्कार, काय भाव गेले आज लाल वांगे?
साडेचारशे. सुनीताबाई.
बघू ले, चारशे चाळीस का? कोणती व्हेरायटी?
चाळीस जाळ्या होत्या, व्हरायटी आहे मॅगना.
धन्यवाद दादा. उद्या सुट्टी आहे मार्केटला?
हा, उद्या सुट्टी आहे.
उद्या दिवस आराम करा आता. काय किती? सतरा किलो का?
सोळा सोळा.
हा, चारशे चाळीस रुपये कॅरेट. दोनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो. टू वन वन, दोनशे अकरा, दोनशे अकरा.
काय भाव गेले बाबा? हा, दोनशे अकरा. दोनशे अकरा.
सर
आम्हाला घ्या युट्यूब मध्ये दोघा भावाला आम्हाला.
नमस्कार सर,
भाव कमी असल्यावर तुम्ही येते नाही काय? नाही तर मध्ये दिसते. इतर वेळीच तुम्ही येत्या फक्त. जेव्हा माल कमी जातो, तेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान होतं, तेव्हा कोणी येत नाही भाऊ. काय फक्त इतर वेळ येते दादा.
येऊ आज. तीनशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे थ्री फाईव्ह वन, तीनशे एकावन्न रुपये कॅरेट आहे ना दादा?
माईक घ्यायचं ना.
तीनशे एकावन्न रुपये कॅरेट. कोणती व्हरायटी माऊली?
मंगलबाई, मंगलबाईला ओळखतो मंगलबाई.
तीन चारशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
येते तिला मला क्या.
चारशे बारा रुपये कॅरेट.
ते चार गेले ना कुठे? हे दुसरे बी गेले.
कोणती व्हरायटी आहे?
नंदिनी.
नंदनी. माऊली नमस्कार.
नमस्कार.
आज काही वांगे आणले होते?
वांगे आणले ते पाचशे रुपये.
काय भाव मिळाला गावठी वांग्याला? राऊंड फिगर, राऊंड फिगर ना?
हा बे. हा,
पाचशे रुपये कॅरेट. कोणती व्हरायटी दादा ही?
पंचगंगा.
पंचगंगा. लय भरलं बरं का, भरती फुलं आणली नाही का?
हो, भरती फुलं आणली त्याच्यामुळे. नाहीतर हे काय दोनशे अडीचशे रुपये जाते.
नाही तर दोनशे अडीचशे आहे. हलका माल आणि भरती कमी राहते नाही का? हे पाचशे रुपये गेलेलं आहे. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
आंडोळे, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. पाचशे रुपये कॅरेट. आता पुढची उद्या सुट्टी आहे, आता परवा नाही का उद्या.
हा, उद्या सुट्टी आहे.
धन्यवाद. एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वन थ्री झिरो. संपदा आहे का हो? एकशे तीस गेली ना?
माऊली, थोडं काम राहतं त्याच्यामुळे. एकशे तीस रुपये कॅरेट. एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन एट झिरो, एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता. एकशे ऐंशी रुपये कॅरेट, एकशे ऐंशी रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी हो?
कमांडर.
कमांडर. चला, चांगली साईज एकदम भारी आहे. आठ महिन्यापासून चालू आहे. बापा, चला ठीक. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वन टू झिरो, एकशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे एकशे वीस रुपये कॅरेट. सेठ, काय भाव गेला आपलं भरता?
दोनशे रुपये.
Round figure, round figure. आता उद्याचे दिवस आराम करा, एक दिवस सुट्टी.
उद्या सुट्टी ना.
चला, दोनशे रुपये कॅरेट. माऊली, गाव आपलं?
जायगाव.
तालुका सिन्नर. धन्यवाद. कोणाला? तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. थ्री नाईन फाईव्ह, तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट काकडी. थ्री नाईन फाईव्ह, तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट. पाचशे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो काकडी. कोणती व्हेरायटी काकडीची?
शाहीन शाहीन.
काय भाव मिळाला आज?
ये ये सागर सागर, चैतन्य सागर.
सागर आहे ना? अच्छा, काय भाव मिळाला आज?
सहाशे रुपये.
आज किती कॅरेट आणले होते तर?
आहे शे दीडशे झाले. वांग जास्ती वांग.
वांग ही सहाशे गेली.
वांग केलं आज अडीचशे तीनशे.
लाल वांग ना, अर्जुन ना?
हो, अर्जुन.
चला.
दोनशे नव्वद.
हां.
अडीचशे. उद्या मार्केट बंद आहे, याची काळजी घ्या.
ओके, धन्यवाद माऊली. ओके, धन्यवाद. सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. माऊली, व्हेरायटी कोणती? सागर आहे का? का हो सेठ, व्हेरायटी कोणती आहे?
रसिका आहे रसिका.
हां, रसिका. सातशे गेली.
पहिला पुढे आहे.
पहिला तोडा आहे. तीनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी थ्री वन वन, तीनशे तीनशे अकरा. चायना काकडी.
माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज पन्नास.
कोणती व्हेरायटी? जुडसन. काय भाव गेली?
तीनशे चाळीस.
धन्यवाद दादा. तीनशे चाळीस रुपये कॅरेट. फुलं आहेत का हो मस्त?
हां,
किती तोडा आहे?
आता काय सात आठ थोडा आहे.
धन्यवाद माऊली. ठीक आहे. गाव आपलं?
आडगाव.
आडगाव, नाशिक. धन्यवाद. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. साडेतीनशे रुपये कॅरेट.
काय भाव गेले?
साडेतीनशे हाईस्ट भाव. आज काय आणलं होतं?
काकडी काय आणली?
ही का? बर. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. साडेतीनशे. पाचशे नव्वद रुपये, पाचशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले फाईव्ह नाईन झिरो, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद घ्या. पाचशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले फाईव्ह नाईन झिरो. माऊली, सोबत का तुम्ही? ऋषी नाही नाही. गाव आपलं?
कुवारी.
तालुका? सटाणा. धन्यवाद दादा. पाचशे नव्वद रुपये कॅरेट कारले. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. टू सिक्स सिक्स, दोनशे सहासष्ट. हलका माल आहे ना?
हलका माल.
वनिता का?
वनिता, वनिता. ते सत्याऐंशी.
कोणती व्हेरायटी दादा ही? एकशे सत्याऐंशी पडली.
निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस, एकशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. दुधी भोपळा अठरा नग. कुठले गाव कोणतं आपलं?
मांगोने.
हा, मांगोने, तालुका?
मांगोने.
ठीक आहे, धन्यवाद. एकशे सत्याऐंशी.
नाही, आता ते वांगा गेला ना आता.
हा, वांगे. दोनशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती हो? निर्मल आहे का? दोनशे सोळा रुपये कॅरेट. माऊली, लेवल बघू ना परत द्या ना परत. काय भाव गेला दुधी तुमचा? तीनशे सत्तर. नाही नाही, हे नाही हो. कोणती व्हेरायटी होती?
निर्मला अठ्ठेचाळीस.
किती तोडा? बारावा. धन्यवाद दादा. एक नंबर हं. ज्ञानेश्वर भाऊ. चला, गावाचं नाव काय? तालुका, जिल्हा नाशिक. तीनशे छप्पन ठीक आहे, एकदम भारी हो. कोणाला गेलं सांगा. तीनशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.